आपल्या सगळ्यांनी काम केलेलं नाही. नाही तर उद्या आजकाल असं चाललंय, वाईट वाटतं माझ्यासारख्याला, की प्रत्येक महापुरुष जो ज्या जातीत जन्माला आला तो महापुरुष त्या जातीतच आपण बांधून ठेवला, त्याच्या बाहेर जाऊ दिलं नाही. आपल्या जातीचा इतिहास 160च्या स्पीडनं समृद्धीवर धर्मराजने सांगितला. मला वाटत होतं जरा हळू स्पीडनं सांगावं, पण स्पीड त्याची जास्तच आहे. लहानपणापासून त्याला मिशा न फुटताना सुद्धा राजकारण करताना मी पाहिलंय, म्हणून मला अधिकार आहे. बरोबर आहे. फार मोठा इतिहास आहे. महाराणा प्रतापापासून सांगितलं तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजापासून आपण सांगितलं. आपलं काम राबायचंय, आपलं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात सुद्धा महाराजासाठी गडावर अन्नधान्य खांद्यावर गाडीवर याच्यावर पुरवणारा समाज कुठला तर हा समाज आहे. त्या काळातही रयतेच्या राज्यात, ज्याला आपण स्वराज्य म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजाचं, त्या काळातही या समाजाला सन्मान होता. पण आज का म्हणून कुणी या समाजाला सन्मानहीन करावं याचं मात्र मला दुःख होतं. आणि म्हणून आज मी या व्यासपीठावर आहे. अरे दोष एका व्यक्तीचा असेल त्याला द्या, त्याला फाशी द्या, पण त्या आधारावर सगळ्या समाजाला दोषी ठरवणं इंग्रजाच्या काळात होतं. सुशीलाताई, इतिहास तुम्ही बराच VP सिंगांच्या अगोदरपासून सांगितला, गांधीजींचं, आंबेडकर साहेबांचं आपण सांगितलं. तसे अनेक संदर्भ आहेत, आपल्याला माहिती आहे. पण आज हे सांगत असताना मी आपल्याला एवढंच सांगतो, मी या 200 दिवसात काय शिकलो तर कधी बोलायचं आणि कधी न बोलायचं हे आपल्याला कळालं पाहिजे. पहिले मला कळत होतं, पहिलं कळत नव्हतं अशातला भाग नाही, पहिले कळत होतो. बोलताना मी कधीच चुकलेलो नाही. कुठला चॅनलवाला बोलताना धनंजय मुंडेची जीभ घसरली, हा मधल्या काळात अर्धांग वायुवानाने घसरली ती वेगळी, पण भाषणात घसरली असं इतिहासात माझ्या कधीच नाही. आज आपण इथं उपस्थित सर्वजण जवळजवळ सदन आहेत. आपल्यापैकी इथं आलेल्या 90% माणूस इन्कम टॅक्स भरणार आहे, 10% नाही. मान्य करता? पण जो इथं नाही आणि आज ऊसाच्या फडावर ऊस तोडतोय तो 80% समाज आज तिथं आहे. आणि खरी आपल्या सुबत्तेची गरज, त्यांना जीवन जगण्यासाठी थोडी बहुत आधार आपण सर्वांनी करण्याची गरज आम्ही तर रोजच करतोय. आमच्या वडिलांनी सांगितलंय, इकडलं इकडं कळू द्यायचं नाही आणि इकडलं इकडं कळू द्यायचं नाही. वारकरी संप्रदायातील महंत तिथं बसलेले आहेत, ते सांगतात चांगलं केलेलं डाव्या हाताने उजव्या हाताला कळू द्यायचं नसतं. तुम्ही कळू देऊ नका, हेच माझं सांगणं आहे, पण द्या, ही मदत करावी लागेल. हो, आज मी जबाबदारी स्वीकारतो. अनेक जणांनी मला यापूर्वी सांगितले, पुण्यामध्ये महंत नामदेव शास्त्री बाबांनी मला सांगितलं की पुण्यात एक जागा तू बघ, तिथं UPSC आणि MPSCच्या मुलांसाठी मोफत हॉस्टेल. पुणे आणि संभाजीनगर येणाऱ्या वर्षात जागा उपलब्ध करून, मागून नाही, मागून नाही, हक्काची. आपल्या गुणवत्तेवर अगदी शिपायापासून आता बघा योगायोग कसा असतो, म्हणजे मी मंत्री आणि माझे प्रधान सचिव भांगे साहेब, मला उदाहरण द्यायचं आहे, अनेक माध्यम इथं आहेत. ताई तुम्ही बोललात, पण ज्या वेळेस कुणबींचा GR काढायचा होता मी त्या समर्थनात होतो. भांगे साहेब तर GR draft करत होते. मराठा समाजाला जास्तीत जास्त आरक्षण मिळावं याचा ड्राफ्ट आज अभिमान वाटतो सांगायला, सचिव म्हणून भांगे साहेबांनी केला आणि त्या समितीचे तुम्ही अध्यक्ष सुद्धा होतात भांगे साहेब. हे या समाजाचं कर्तृत्व आहे, ही दानत आहे, हे मोठं मन आहे. पण आज ह्या सगळ्या परिस्थितीत आपल्याकडे असं आपल्याकडे तसं बघितलं जातं, बोललं जातं, बोलू द्या, काय खा, तर अशा परिस्थितीत फक्त दम खा. म्हणून मला आज एवढंच सांगायचंय, समाजाने हे लक्षात ठेवा, हे व्यक्तिगत नाही. आज तर शेरोशायरी गुणी गुणी गेली, मला आठवत नाही, पण समाजाला मला एवढंच सांगायचं आहे, आपल्या सर्वांना, झुक झुक कर सीधा खड़ा हूं मैं, झुक झुक कर सीधा खड़ा हूं मैं, अब झुकने का शौक नहीं. झुक झुक कर खड़ा हुआ हूं मैं, अब झुकने का शौक नहीं, अपने ही हाथों से स्वयं बना. आज सर्व गुणवंत आपण जे आहेत, ज्यांचा सत्कार केलाय, जे इथे आहेत, ज्यांचा सत्कार नाही झाला, आपल्या आपल्या आयुष्यामध्ये जे गुणवंत आहेत त्यांनी ऐकावं. अपने ही हाथों से स्वयं बना, अब तुमसे मिटने का खौफ नहीं, अब तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में जब जब मुझे डालोगे, तुम हालातों की भट्टी में तुम जब जब मुझे झोंकोगे, तप तप कर कर सोना ही निखरूंगा मैं. तापून तापून आपण सोनच होणार आहे, त्याच्यामुळं काळजी काळजी करायची नाही. पण एक आहे, आपण वंचित मधले किंचित आहोत.
कळलं? आणि वंचित मधले किंचित असून एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या पदावर जाताना बऱ्याच जणाला किंचित तरी राग येईल, तो येणारच, त्यामुळे त्रास होणारच. म्हणून कुणी बिंदू नामावली काढायची, म्हणून कुणी आमच्या गुणवत्तेवर आम्ही मिळवलेल्या नोकरीवर बोट दाखवायचं, हे आम्ही आता सहन करणार नाही. त्याच्यानंतरचं एक उदाहरण आहे, एका पोलीस भरतीमध्ये ओपनच्या जाग्यावर 133 पोरं या समाजातले लागले. ही गुणवत्ता ओपनच्या जागा ना, ओपनच्या मेरिटवर. हे मेरिट आहे. आता हे मेरिट जन्मजातच आहे, रक्तातच आहे, जेनेटिकलीच आहे. तर आता ह्या मेरिटला कोण कसं मारणार आहे, कसं संपवणार आहे? हे संपणार नाही. अरे राजकारणात तरी याचा ना त्याचा, त्याचा ना त्याचा, त्याचा ना त्याचा आधार लागतो, त्यावेळेस राजकारणामध्ये माणूस मोठा होतो. पण आज आपण ज्यांचा गुणवंत म्हणून सत्कार केलाय त्यांना त्यांच्या आईवडिलांचा आशीर्वाद असेल, दुसरा आधार नसेल, भगवंताची कृपा असेल, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ताकदीवर हे करून दाखवलं. ही त्यांची गुणवत्ता आहे. आपला कुणीही दोष करू द्या, तो दोष आपल्यात नाही, दोष करणाऱ्यात आहे. पण आपण मात्र कुणाचाही द्वेष करायचा नाही, ही हात जोडून कळकळीची आपल्याला विनंती आहे. रक्त गरम आहे, लेकिन कब गरम और कब नरम करना ये यहां से सोचना पड़ेगा. त्यावेळेस आपल्याला कळणार आहे. पण आज मला एका गोष्टीचा नक्कीच अभिमान वाटला की भले एक काळात मी ज्या जातीत जन्माला आलो त्या जातीतल्या असंख्य किंवा समूळ मला माझा द्वेष केला, पण ज्या काळात जीवनातलं सर्वात मोठं संकट आलं त्यावेळेस आपणच सर्व माझ्या खंबीरपणे पाठीमागे उभा राहिलात. त्याचा.